नमस्कार, मी sandeep chavan आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. सध्या MAHARASHTRAमध्ये भाषिक सलोख्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याची परिस्थिती या ठिकाणी दिसून येते आहे, कारण की ठिकठिकाणी हिंदी मराठी यांच्यामध्ये आता कुठे ना कुठेतरी दोघांच्या विरोधात भाषेवरून काही ना काहीतरी मारहाण हिंसाचाराच्या घटना घडताना दिसत आहेत. तिकडे मीरा भाईंदरमध्ये आज व्यापाऱ्यांनी बंद पुकारलाय. मारवाडी समाज आणि व्यापारी संघटनांनी त्या ठिकाणी एका व्यावसायिकाला, मारवाडी व्यावसायिकाला मनसैनिकांनी केलेल्या कथित मारहाणीवरून त्या ठिकाणी बंद पुकारला गेलाय. त्या मारहाणीच्या निषेधार्थ तिथल्या व्यापाऱ्यांनी आज दुकानं बंद ठेवलेली आहेत. त्यांचं म्हणणं आहे की हिंसाचार आणि मारहाण याला विरोध आहे, भाषेला विरोध नाही. एकीकडे मनसैनिक भाषेवरून आक्रमक झालेले दिसत असतानाच आज पुण्यामध्ये एक अशी घटना घडली आहे की ज्या ठिकाणी एका व्यक्तीनं आपल्या फेसबुकवर मनसेचे अध्यक्ष raj_thackeray यांच्या विरोधात आक्षेपार्ह पोस्ट केली आणि ती पोस्ट केल्यानंतर मनसैनिक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. खरं तर ही पोस्ट त्यानं काल त्याच्या फेसबुकवर केली होती, ज्याचं नाव आहे kedar_soman. हा kedar_soman Vanaz म्हणजे कोथरूड परिसरातील वनाज भागामध्ये राहतो, तिथल्या एका सोसायटीमध्ये हा राहतो. जेव्हा मनसैनिकांनी त्याची पोस्ट पाहिली, त्यात raj_thackeray जे काही अपशब्द वापरले गेले त्याच्या विरोधात मनसैनिक आक्रमक झाले. शेवटी प्रवक्ते hemant_sambhus आणि त्यांच्यासोबतचे अनेक कार्यकर्ते हे त्याच्या सोसायटीत जाऊन धडकले, त्याच्या अगदी दाराजवळ गेले, पण kedar_soman या व्यक्तीनं दरवाजा काही उघडला नाही, तो आतूनच त्यांच्याशी या सगळ्या संदर्भामध्ये बोलत होता. मनसैनिक त्याला चोप देण्याच्या तयारीत होते. raj_thackeray जे आक्षेपार्ह विधान केलेलं आहे किंवा अपशब्द वापरलेले आहेत त्याचा निषेध म्हणून मनसैनिक त्याला जाब विचारायला गेलेले होते. याच दरम्यान kedar_somanनं घरातूनच पोलिसांना फोन केला आणि पोलीस त्या ठिकाणी तात्काळ काही घडायच्या आत त्या सोसायटीत जाऊन पोहोचले. पोलीस आणि मनसैनिक यांच्यात थोडीफार बाचाबाची झाली. नंतर मनसैनिकांची समजूत काढण्यात आली. मनसैनिकांनी स्पष्ट केलंय की या kedar_somanवर जर कारवाई झाली तर मात्र आम्ही काही बोलणार नाही, पण कारवाई नाही झाली तर आम्ही चोप देऊ. अशा वेळी पोलिसांनी त्या ठिकाणी kedar_somanला ताब्यात घेतलंय आणि आता त्याला कोथरूड पोलीस स्टेशनला नेण्यात आलंय. हा kedar_soman ही व्यक्ती काय आहे? kedar_soman हा एक सिव्हिल इंजिनियर कॉन्ट्रॅक्टर आहे असं म्हटलं जातं. हा पुण्यातील कोथरूड भागातील वनाज परिसरात राहतो, एका सोसायटीमध्ये तो राहतो. त्या ठिकाणी त्यानं याच्या आधी देखील जर आपण त्याचे फेसबुक चालले, आता खरं म्हणजे ही पोस्ट डिलीट झाल्याचं दिसतंय, कुठेही त्याच्या पोस्टवर फेसबुकवर ही पोस्ट दिसत नाहीये, पण त्या पोस्टमध्ये त्यांनी raj_thackeray आणि उद्धव ठाकरे हे दोघं जे आता एकत्र येत आहेत या संदर्भात आक्षेपार्ह विधान केलं, अपशब्द वापरले आणि हेच मनसैनिकांना अर्थातच कुणालाच आपल्या नेत्याविरोधात कोण बोललं तर आवडणार नाहीच. त्यांनी थेट जाब विचारण्यासाठी ती सोसायटी गाठली आणि त्याच्या घरासमोर गेले, पण दरवाजा उघडला असता तर कदाचित kedar_soman मनसैनिकांच्या हाती लागला असता, पण पोलिसांनी तो मनसैनिकांच्या हाती लागण्यापूर्वीच त्याला ताब्यात घेतलं. त्या ठिकाणी अनेक मनसेचे कार्यकर्ते जमा झाले होते आणि थोडा वेळ या सोसायटीच्या परिसरामध्ये, वनाज परिसरात एक आक्रमक तणाव त्या ठिकाणी निर्माण झाल्याची भूमिका आपण सगळ्यांनी पाहिली. तुम्ही साईडला सेकंड विंडोमध्ये व्हिज्युअल्स देखील पाहतायत, त्याला पोलीस कसे नेतायत, मनसैनिक त्याच्या मागे धावतायत. शेवटी त्याला गाडीत बसवण्यात आलं, पण त्याला जर तुम्ही आता गाडीत बसल्यानंतर पाहिल्यानंतर अक्षरशः जणू काही मी काही केलेलंच नाही अशा आविर्भावात तो अगदी म्हणजे मी काहीच केलेलं नाही अशा आविर्भावात त्या ठिकाणी बसलेला दिसतोय. खरं तर याची जून 20 तारखेला म्हणजे 20 जूनची जर आपण पोस्ट पाहिली तर त्यावेळी पण देखील मराठी या सोबतच हिंदी देखील किती महत्वाची आहे असं ज्ञान पाजळवण्याचा प्रयत्न या ठिकाणी त्याच्याकडनं झाल्याचं दिसतंय. त्या ठिकाणी त्यांनी असं म्हटलंय की मराठी इंग्रजी बरोबरच हिंदी पण शिकली मुलं तर काय प्रॉब्लेम आहे. मुळातच मध्ये जे आंदोलन झालं मराठी आणि हिंदी यांच्या विरोधात, जे काही त्रिभाषा जे काही सूत्र केंद्र सरकारकडून राबवण्याचं धोरण MAHARASHTRA सरकारनं आपल्या मराठी सगळ्या माणसांवर लादण्याचा प्रयत्न केला होता, तो GR देखील रद्द झाला. त्या दरम्यान कुठे kedar_somanची काही भूमिका दिसली नाही आणि आता मात्र उगाचच आपलं सोशल मीडियावर काहीतरी खरडेखाशी करायची आणि त्या माध्यमातून त्यानं उलट हिंदी शिकल्यावर त्यांना समजेल की कशी हिंदी असते, मग त्यांनी एक दोन चार शब्द घेऊन ज्ञान पाजळवण्याचा प्रयत्न केला आणि शेवटी असं म्हटलंय, धेड गुजरी मराठी बोलणाऱ्या आपल्या पालकांच्या चुका काढतील मुलं आणि माझ्यावरची एक जबाबदारी तरी कमी होईल. तळटीप मनस्वी शुभेच्छा. असं दिव्य मराठी बोलणाऱ्यांना सुधारण्याची जबाबदारी तरी पण माझ्याच वर असेल तर ते एक असो. एकंदरीत याचं जर मराठी लेखन आता पाहिलं या kedar_somanचं, तर जी raj_thackerayंविरोधात त्यांनी आक्षेपार्ह पोस्ट केली आहे त्यात सुद्धा त्याचे मराठी शब्द चुकलेत आणि हा काय मराठी बाणा दाखवतो आणि हा काय मराठी शिकवणार. खरं तर ही पोस्ट जेव्हा त्यानं केली त्यावर मनसैनिकांनी देखील त्याला कमेंट्स केल्या. त्यात एका मनसैनिकाने एक कमेंट केली होती की पोस्ट डिलीट करायची नाही सर, आता फक्त त्यावर यानं उलट उत्तर दिलंय, तुम्ही म्हणालात ना आता नाही करणार डिलीट, कारण तू मेरा भाई आहे. त्यामुळे हे जे तू मेरा भाई आहे वगैरे ती टॅगलाईन घेऊन, हॅशटॅगलाईन घेऊन यानं raj thackeray आणि उद्धव ठाकरे जे आता एकत्र येण्याच्या तयारीत आहेत आणि अर्थातच 5 तारखेला एक विजय मेळावा देखील होणार आहे, या संदर्भामध्ये त्यानं आपली भूमिका मांडण्याचा प्रयत्न केला. पण यामध्ये त्यानं मनसैनिकांच्या देखील त्या ठिकाणी खरं म्हणजे भावना दुखावलेल्या आहेत हे स्पष्टपणे दिसतंय. त्याची जी पोस्ट आहे त्या पोस्टमध्ये तू मेरा भाई असं म्हटलंय, पण राज आणि उद्धव म्हणजे raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या विरोधात मात्र त्यांनी गरळ ओकलेली आहे. आणि याच माध्यमातून मनसैनिकांनी जेव्हा त्याची पोस्ट पाहिली त्यावेळी त्याला चोप देण्याच्या तयारीत मनसैनिक होते. बरेच जण त्याच्या त्या ठिकाणी पोहोचले. hemant sambhus जे प्रवक्ते आहेत ते आक्रमक झाले, त्याच्यासोबत आणखी बरेचसे कार्यकर्ते गेले. अक्षरशः दरवाजा त्यांनी बऱ्याचदा त्या म्हणजे धडकवण्याचा प्रयत्न केला, दरवाजा उघडा आणि मग बोलू आपण. पण hemant sambhus या ठिकाणी प्रचंड प्रमाणात आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं, मनसे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळाल्यानंतर kedar soman यानं घरातूनच पोलिसांना फोन लावला आणि की आता सेक्युरिटी त्याला हवी होती. अशा वेळी पोलीस त्या ठिकाणी दाखल झाले, थोडा काळ तणाव निर्माण झाला, पण पोलीस आणि मनसैनिक यांच्यात शेवटी कुठे ना कुठेतरी त्या ठिकाणी थोडीशी बाचाबाची देखील झाली. पण नंतर त्या ठिकाणी पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं, गाडीत घातलं आणि कोथरूड पोलीस स्टेशनला नेलं. एकंदरीत हा जो कोण kedar soman आहे, हे जे काही तो ज्ञान पाजळवत होता त्याचीच किती मराठी उत्तम आहे हे याच्यातनं दिसून आलेलं आहे. त्यालाच नीट मराठी शब्द लिहिता येत नाहीयेत आणि हा काय मराठीवर बोलणार. मुळात आधी मराठी भाषा नीट शिकता यावी हा प्रयत्न kedar soman यांनीच करावा आणि मग हिंदीचा घाट घालावा. मुळात हिंदी MAHARASHTRA च्या विद्यार्थ्यांवर त्यांना पहिलीपासून शिकवण्याच्या सगळ्या जो काही घाट घातला गेला होता तो GRच रद्द करण्यात आला. त्यामुळं या kedar somanनं जे काही अकलेचे तारे तोडलेत या माध्यमातून हे योग्य नव्हतं आणि मनसैनिक आज त्याला चोप देण्याच्याच तयारीत होते. जर चुकून जरी त्याच्याकडनं दरवाजा उघडला गेला असता तर कदाचित मनसैनिकांच्या हाती तो सापडला असता आणि त्याला चांगलाच खळखटाक झालं असतं. पण या ठिकाणी पोलिसांनी मात्र अत्यंत महत्वाची भूमिका बजावली. kedar soman याला आपल्या ताब्यात घेऊन थेट कोथरूड पोलीस स्टेशनला नेलं. एकंदरीत आता या सगळ्या प्रकरणात जर आपण पाहिलं तर हल्ली सोशल मीडियावर हे काय जे ज्ञान पाजळवणारे सगळे जे काही दिवटे उभे राहतात त्यामध्ये या kedar somanनं देखील हाच उद्योग करायचा प्रयत्न केला, पण याच्यातून काही निष्पन्न होत नसतं. सोशल मीडियावर आपल्या भूमिका पाजळवण्यापेक्षा आपण मराठी जी उत्तम भाषा आहे, जी आपली MAHARASHTRAची मातृभाषा आहे, त्या माध्यमातून कसा उत्तम संवाद होईल हा प्रयत्न करायचा सोडून उगाचच नेते मंडळींविरोधात किंवा आणखी कोणातरी विरोधात आक्षेपार्ह पोस्ट करून मी किती ग्रेट आहे आणि त्याच्यावर मग कमेंट मिळवायचे आणि लाईक मिळवायचे, हे जे काही उद्योग चालू होते हे उद्योग खरं तर बंद व्हायला पाहिजेत. याच्यातूनच कुठे ना कुठेतरी तणाव निर्माण होतो. तिकडे मीरा भाईंदरला मनसे मनसैनिकांनी एका व्यापाऱ्याला तो मराठी बोलत नाही या मुद्द्यावरून कथितरित्या मारहाण केल्याचं म्हटलं जातंय. त्याच्यावरून व्यापाऱ्यांनी त्या ठिकाणी खरं म्हणजे आता बंद पुकारलेला आहे. खरं तर MAHARASHTRAत कुठे ना कुठेतरी भाषिक सलोख्यावर आता प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. या केदार सोमणला आता ताब्यात घेण्यात आलेला आहे. पुढे त्याच्यावर काय नेमकी कारवाई होणार, त्याला कोर्टात गेल्यानंतर नेमकी काय त्या ठिकाणी पुढे त्याचं कोर्ट काय त्याच्यावर निकाल देणार आहे याकडे लक्ष लागून राहिलेलं आहेच. पण मुळात केदार सोमणनं केलेली पोस्ट पाहिल्यानंतर आक्रमक झालेले मनसैनिक आणि त्याच दरम्यान पोलिसांनी मध्यस्थी करून मनसैनिकांच्या तावडीतून त्याची सुटका करून त्याला कोथरूड पोलीस ठाण्यात नेलंय. थोडक्यात या ठिकाणी आज मनसैनिकांचा संयम खरंच सुटला असता जर केदार सोमण त्यांच्या तावडीत सापडला असता, पण तो घरात होता आणि अर्थातच दरवाजा बंद होता, सेफ्टी डोअर होतं, त्या तरी त्या सेफ्टी डोअरच्या ज्या काही गज आहेत त्या गजांच्या पलीकडून हा केदार सोमण मनसैनिकांची हुज्जत घालताना आपल्याला पाहायला मिळतंय. व्हिडिओ तुम्ही पाहताय. या सगळ्या दरम्यान मनसैनिक त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात आक्रमक झाल्याचं पाहायला मिळाले. पण कुठे ना कुठेतरी हा जो काही वाद होता त्याचं रूपांतर मारहाणीत जे होणार होतं ते टळलं. पोलीस प्रत्यक्षात त्या ठिकाणी दाखल झाले, पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेलं आहे. एकंदरीत हे सगळं जर आता आपण दृश्य पाहिलं तर हल्ली आक्षेपार्ह पोस्ट करून उगाचच काहीतरी माती भडकवायची आणि भावना भडकवण्याचे जे प्रकार चालू आहेत ते प्रकार बंद होणं गरजेचं आहे. याच्यावर खरं म्हणजे आता आळा यायला पाहिजे, चाप बसला पाहिजे. कारण केदार सोमणला जर आपली भूमिका मांडायची होती तर त्यांनी प्रत्यक्ष पत्रकार परिषद घेऊन मांडली असती. जर तुला हिंदी एवढीच महत्वाची वाटत होती तर केदार सोमणनी त्याबद्दल आपलं ज्ञान पाजळवलं असतं हिंदीचं. उगाच फेसबुकवर एखादी पोस्ट करून त्यामध्ये हिंदीबद्दल चार शब्द लिहायचे, वापस हे हिंदीत असते मराठीत परत म्हणतात, बहुत सारा हे हिंदी मराठीत खूप म्हणतात, खूप सारे काही, मै आई हे हिंदी, मी आले हे मराठी, मी आली हे चूक, चाबी हे हिंदी, किल्ली म्हणतात मराठीत, खाना पकाया हे हिंदीत, स्वयंपाक केला हे मराठी, जेवण बनवले हे विनोदी असते, आणि असे अजून असंख्य फरक तरी समजतील मुलांना लहानपणापासूनच. आता तू जे एवढं ज्ञान पाजळवतो आणि शिकवतोयस तर प्रत्यक्षामध्ये सरकारकडे तुझा एक अहवाल तयार कर आणि कशा पद्धतीने मराठी, हिंदी आणि इतर एखादी भाषा शिकवायची हा GR तुम्ही पाठवायला पाहिजे, हा GR मान्य करायला लावा ना. त्यामुळे उगाचच विनाकारण कुठल्या तरी एखाद्या पक्षाच्या वळसणीला जाऊन दुसऱ्या कुठल्या तरी पक्षाच्या लोकांची माती भडकवायची, त्यांच्या भावना दुखवायच्या, हे खरं म्हणजे आता बंद होणं गरजेचं आहे. या केदार सोमण सारखे असे अनेक जण अशा आक्षेपार्ह पोस्ट करत असतात. खरं म्हणजे त्यांना देखील एक आवाहन आता पोलिसांनी करणं गरजेचं आहे. अशी प्रकार करून उगाचच आधीच MAHARASHTRAत हिंदी, मराठी याच्याबद्दल वाद सुरू झालेला आहे, तो वाद कुठेतरी आता कमी होत असतानाच उगाचच माती भडकवण्याचा प्रयत्न या केदार सोमण सारख्या लोकांनी करू नये. कारण हे जे काही चालू आहे याच्यातून भाषिक सलोखा बिघडतो. खरं तर जी हिंदी ज्यांना बोलायची आहे आणि ज्यांना हिंदी शिकायची त्यांनी खुशाल शिकावी, पण MAHARASHTRAत मात्र मातृभाषा मराठी आहे पहिलीपासून. बिनाकारण हिंदी सक्तीची करून असं काय दिवे लावणार आहे MAHARASHTRA सरकार आता या मराठी विद्यार्थ्यांना हे हिंदी शिकून, ह्याचंच काही गणित कळलेलं नाही. आणि त्याच्यावरच राज ठाकरेंनी आक्षेप घेतला होता, त्याला बहुसंख्य मराठी जनांनी पाठिंबा दिला, जनाधार लाभला. शेवटी 5 जुलैला या बाबतीत मोठा मोर्चा आणि एक आंदोलन होणार होतं, पण शेवटी MAHARASHTRA सरकारनं त्या मोर्चाची व्याप्ती लक्षात घेऊन तो GRच रद्द केला. त्यामुळे केदार सोमणनं हा GR रद्द झाल्यानंतर उगाचच आपल्या अकलेचे तारे तोडण्याची काही गरज नाहीये. याच्यावर एक समिती देखील नरेंद्र जाधव यांच्या रूपानं नेमण्यात आलेली आहे, त्यामुळे ते जे अहवाल देतील तो अहवाल बघता येईल आणि तो विचारात घेता येईल. त्यामुळे उगाचच kedar soman यांना स्वतःलाच नीट मराठी येत नाही, त्यांनी पहिल्यांदा आपली मराठी सुधारावी आणि मग इतरांनी हिंदी शिकावी असा ढोस किंवा असं ज्ञान पाजवण्याचा प्रयत्न करावा. खरं तर मनसैनिकांच्या हाती लागला असता तर केदार सोमणचं आज खरंच काही अवघड झालं असतं, कदाचित त्यांना त्रास झाला असता. पण आज मनसैनिकांच्या थोड्याफार प्रमाणात का होईना पण एक संयमामुळं आणि पोलिसांनी वेळीच मध्यस्थी केल्यामुळं kedar soman या ठिकाणी सुरक्षित पोलिसांच्या ताब्यात गेलेला आहे. त्यामुळे भविष्यात असे kedar soman कोण असे उद्योग करत असतील तर त्यांनी हे कृपया करू नये, नाहीतर विनाकारण MAHARASHTRAत भाषिक सलोखा बिघडवण्याचे प्रयत्न यांच्याकडनं केले जात आहेत, त्यामुळे यांच्यावर गुन्हे दाखल होतील, यापेक्षा वेगळं काही होणार नाही. पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.